श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे सातावा सर्ग वाचूया. राक्षसराज रावणाचे ते खेदपूर्वक उद्गार ऐकून कुंभकर्ण गडगडाट करीत हसला आणि म्हणाला, बंधुराज, पूर्वी कधीतरी याविषयी बोलताना आम्हाला जे दोष दृष्टोत्पत्तीस आले होते तेच यावेळी तुला प्राप्त झालेले दिसताहेत. कारण तू हितचिंतक पुरुष आणि त्यांचे सल्ले मनावर घेतलेले नाहीस. तुला त्वरित तुझ्या पापकर्माचं फळ मिळालं आहे. ज्याप्रमाणे दुष्कर्मी पुरुष निश्चितपणानं नकार नरकात जातात, त्याचप्रमाणे तुला देखील तुझ्या क दुष्कर्माचं फळ मिळणं आवश्यक होतं. राजा, केवळ बलवीर्याच्या मस्तीत राहून तू पूर्वी या पापकर्माची पर्वा केली नाहीस, त्यांच्या परिणामांचीही तमा बाळगली नाहीस. जो ऐश्वर्याच्या अभिमानात राहून प्रथम करायला हवीत त्या कामात दिरंगाई करतो आणि नंतर केली तरी चालतील ती कामं करीत राहतो, तो नीती अनीती जाणत नाही. जी कामं उचित देशकाल नसताना विपरीत स्थितीत केली जातात ती संस्कारहीन अग्नीला अर्पण केलेल्या हविष्याप्रमाणे केवळ दुःखाला कारण ठरतात. जो राजा सचिवांशी विचारविनिमय करून क्षय, वृद्धी आणि स्थानरूपानं उपलक्षित साम, दान आणि दंड या तीन कर्मांचे पाच प्रकारे प्रयोग उपयोगात आणतो, तोच उत्तम नीतिमार्गाचं आचरण करतो असं समजलं पाहिजे. जो नरेश नीतिशास्त्राला अनुसरून मंत्र्यांसह क्षय आदी आदींसाठी उपयुक्त वेळेचा विचार करून त्यानुसार कार्य करतो आणि आपल्या बुद्धीनं सुहृदांची पारख करतो, तोच कर्तव्य अकर्तव्य हा विवेक करू शकतो. राक्षसराज, नीतिज्ञ पुरुषानं धर्म, अर्थ वा काम या किंवा या साऱ्याचं योग्य प्र वेळेप्रमाणे सेवन करावं अथवा तिन्ही द्वंद्वाचं धर्म, अर्थ, अर्थ काम किंवा काम अर्थ या साऱ्यांचं योग्य वेळीच सेवन करावं. धर्म, अर्थ आणि काम या तिघात धर्मच श्रेष्ठ आहे. त्यामुळं विशेष वेळांना अनुसरून अर्थ आणि कामाची उपेक्षा करावी लागली तरी चालेल, पण धर्माचं आचरण केलं पाहिजे. ही गोष्ट विश्वसनीय पुरुषांकडून ऐकूनही जो राजा किंवा राजपुरुष समजून घेत नाही किंवा समजूनही तिचा स्वीकार करत नाही, त्याचे अनेक शास्त्रांचं अध्ययन देखील व्यर्थच आहे. राक्षस शिरोमणी, जो मनस्वी राजा मंत्र्यांशी नीटपणानं सल्लामसलत करून समयानुरूप दान, भेद आणि पराक्रमाचा यांच्या पूर्वोक्त पाच प्रकारच्या योगांचा, नय आणि अनयाचा तसंच योग्य वेळी धर्म, अर्थ आणि कामाचा प्रयोग करतो तो या लोकी कधीच दुःखी किंवा विपत्तीचा धनी होत नाही. राजानं नेहमी अर्थतज्ज्ञ तसंच बुद्धिजीवी मंत्र्यांचा सल्ला घेऊन परिणामी स्वहितकर दिसेल तेच काम करावं. जे पशुप्रमाणे बुद्धीला असले असलेले असून कसे तरी मंत्र्यांमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत ते शास्त्रार्थ जाणीत नाहीत. केवळ धृष्टतावश बडबड करणं जाणतात. शास्त्रज्ञान शास्त्रज्ञानशून्य आणि अर्थशास्त्र अनभिज्ञ असूनही प्रचूर संपत्ती मिळवून मिळवू इच्छित असलेल्या त्या अयोग्य मंत्र्यांनी दिलेला सल्ला कधीही उपयोगात आणू नये. जे लोक धृष्टतेमुळं अहितकर गोष्टी गोष्ट हिताचं रूप देऊन सांगतात ते निश्चितपणानं सल्ला देण्याच्या योग्यतेचे नाहीत. त्यामुळं त्यांना या कामापासून दूर ठेवलं पाहिजे. ते काम बिघडवून टाकणारे असतात. काही वाईट मंत्री समाधी उपायांचा सामादी उपायांचा ज्ञानी असलेल्या शत्रूशी हात मिळवणी करतात आणि आपल्या स्वामीचा विनाश करण्यासाठीच त्यांच्याकडून विपरीत कर्मे करवून घेतात. जेव्हा कुठल्याही मा कामासाठी किंवा गोष्टीसाठी मंत्र्यांचा सल्ला घेतला जात असेल तेव्हा राजानं व्यवहाराद्वारेच मंत्र्यांना ओळखण्याचा प्रयत्न करावा. जे लाच घेऊन शत्रूला मिळाले आहेत आणि आपले मित्र आहेत असं भासवीत वास्तविक शत्रूचं काम करतात ते मंत्री असे हुडकून काढले पाहिजेत. जो राजा चंचल आहे, तोडपुंजी स्तुतिवचन स्तुतिवचनं ऐकूनच जो संतुष्ट होतो आणि सहजपणानं कुठलाही विचार न करताच कुठल्याही कामाकडं धाव घेतो त्याची ही छिद्र शत्रू शत्रू ओळखतात. क्रौंच पर्वताच्या छिद्रातून ज्याप्रमाणे पक्षी आरपार जातात त्याप्रमाणे शत्रू ही छिद्र पार करून जातात. जो राजा शत्रूला तुच्छ लेखून आपल्या सं संरक्षणाचा प्रबंध करत नाही तो अनेक अनर्थांचा धनी होतो आणि आपल्या स्थानापासून खाली ढकलून दिला जातो. तुझी प्रिय पत्नी मंदोदरी आणि माझा लहान भाऊ बिभीषण यांनी तुला जे काही सांगितलं होतं तेच आपल्या हिताचं होतं. आता तू तुझी इच्छा असेल तसं कर. कुंभकर्णाचे हे म्हणणे ऐकून दशमुख रावणाने भ्रुकुटी वाकड्या केल्या आणि कुपित होऊन तो म्हणाला, तू माननीय गुरु आणि आचार्य यांच्याप्रमाणे मला उपदेश का करू लागला आहेस? अशा प्रकारे भाषण देण्याचे परिश्रम करण्यात काय फायदा? यावेळी जे उचित आणि आवश्यक आहे ते काम कर. मी भ्रमानं, चित्तमोहानं अथवा माझ्या बलपराक्रमावर विसंबून यापूर्वी तुम्हा लोकांचं म्हणणं ऐकलं नाही. त्यावर यावेळी तुम्ही चर्चा करीत बसणं व्यर्थ आहे. जे होऊन गेलं ते होऊन गेलं. बुद्धिमान लोक झालेल्या गोष्टीवर वारंवार शोक करत बसत नाही. आता यावेळी आपण काय केलं पाहिजे याचा विचार कर. आपल्या पराक्रमानं माझ्या अनि अनितिजनित दुःखाचं निवारण कर. जर माझ्यावर तुझा लोभ असेल, जर माझ्याठायी यथेष्ट पराक्रम आहे असं तुला वाटत असेल आणि जर माझं हे कार्य परमकर्तव्य समजून मनावर घेत असशील तर युद्धाची तयारी कर. जो सर्व कार्य नष्ट झाल्यामुळं दुःखी झालेला आहे अशा स्वजनावर अनुग्रह करणारा तोच खरा सुहृद होय. जो अनितीच्या मार्गावर चालल्यामुळं संकटात पडला आहे अशा पुरुषाला जो मदत करतो तोच खरा बांधव. रावणाला अशा प्रकारे धीर धीरदारुण बोल बोल बोलताना ऐकून तो तो रुष्ट झाला आहे असे समजून कुंभकर्ण हलके हलकेच मधुर वाणीने त्याची समजूत काढू लागला. त्याने पाहिले की भावाची सारी इंद्रिये अत्यंत विक्षुब्ध झालेली आहेत. म्हणूनच तो हळूहळू त्याला सांत्वनपर बोलू लागला. तो म्हणाला, शत्रुदमन महाराजा, सावधान होऊन माझं म्हणणं ऐक. राक्षस राजा, संतापान संताप करणं व्यर्थ आहे. आता तू रोष त्यागून स्वस्थचित्त हो. पृथ्वीनाथा, मी जिवंत असताना तुझ्या मनात असे भाव आणू नकोस. तुला ज्या कारणानं संतप्त व्हावं लागलं आहे ते मी अवश्य नष्ट करीन. महाराजा, मला सगळ्याच अवस्थेत तुझ्या हिताचे बोल बोलणं आवश्यक वाटतं. त्यामुळं मी बंधुभाव आणि भ्रातृस्नेहवश होऊन हे सारं बोललो. यावेळी एक भाऊ या नात्यानं जे करणं उचित आहे तेच मी स्नेहपूर्वक करीन. आता तू रणभूमीवर माझ्याकडून केला जाणारा शत्रुसंहार पहा. महाबाहू, आज युद्धाच्या धुमश्चक्रीत माझ्याकडून राम लक्ष्मण मारले गेले की वानरांची सेना कशी पळून जाते ते तू पाहशीलच. महाबाहू, आज युद्धात मी रामाचं शिर तोडून आणीन. ते पाहून तू सुखी होशील आणि सीता दुःखात बुडून जाईल. लंकेत ज्या राक्षसांचे सगे सोयरे मारले गेले आहेत ते देखील आज रामाचा मृत्यू पाहतील. त्यांनी रामाचा मृत्यू पाहावा, कारण ती त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट असेल. आपल्या बंधुभावाच्या भावांच्या मारल्या जाण्यामुळं जे लोक अतिशोकात बुडून गेले आहेत त्यांचे अश्रू आज मी युद्धात शत्रुनाश करूनच पुशीन. आज तू पर्वतप्राय विशालकाय वनराज सुग्रीवाला समरांगणात रक्तबंबाळ होऊन पडलेला पाहशील तेव्हा तो तुला सूर्यासह असलेल्या मेघाप्रमाणे भासेल. निष्पाप निशाचर राज, मी आणि हे सारे राक्षस दशरथ शत्रू रामाला मारण्याची इच्छा बाळगतो आणि तुला त्याविषयी आश्वासन देतो आहोत. तरीही तू सदैव व्यथित का राहतोस बरं? राक्षसराज, प्रथम माझा वध होईल आणि मगच राम तुला मारू शकेल. परंतु मी माझ्याविषयी रामाकडून कुठलंही भय किंवा संताप आहे असं मानत नाही. शत्रूंना संतप्त करणाऱ्या अनुपम पराक्रमी वीरा, यावेळी तू इच्छेनुसार मला युद्धासाठी आदेश दे. शत्रूंशी झुंजण्यासाठी तुला इतर कुणाकडं पाहण्याची आवश्यकता नाही. तुझे महाबली शत्रू जरी इंद्र, यम, अग्नी, वायू, कुबेर आणि वरुण देखील असले तरी मी त्यांच्याशी युद्ध करीन आणि त्या साऱ्यांना उखडून फेकून देईन. माझं शरीर पर्वतासारखं विशाल आहे. मी हातात तीक्ष्ण शूल धारण करतो आणि माझ्या दाढा अत्यंत तीक्ष्ण आहेत. मी सिंहनाद केला तर इंद्राचा देखील भय भीतीनं थरकाप होईल किंवा मी शस्त्रत्याग करून देखील रणात संचार करू लागलो आणि वेगानं शत्रूंना तुडवीत राहिलो तरीही कुणीही जिवंत राहण्याची इच्छा असलेला पुरुष माझ्यासमोर टिकू शकणार नाही. शक्ती, गदा, तलवार किंवा धारदार बाण यापैकी कशाचीच मला गरज नाही. रोषानं भरून केवळ दोन्ही हातांनीच मी वज्रधारी इंद्रासारख्या शत्रूला देखील मृत्युमुखात ढकलू शकेन. जर रामानं आज माझ्या मुठीचा वेग सहन करून दाखविला तर माझ्या बाणांचे समूह निश्चितपणानं त्याचं रक्त पिऊन दाखवतील. राजन, मी असताना तू कोणत्या चिंताग्नीत धुमसत आहेस? मी तुझ्या शत्रूचा नाश करण्यासाठी आताच रणभूमीवर जायला तयार आहे. तुला रामाचं जे भय वाटतं ते सोडून दे. मी रणभूमीवर राम, लक्ष्मण आणि महाबली सुग्रीव साऱ्यांनाच निश्चितपणानं मारीन. युद्धाचा अवसर आल्यावर मी राक्षसांचा संहार करणाऱ्या त्या हनुमानालाही जिवंत सोडणार नाही, कारण त्यानं लंका जाळली आहे त्याची मला आठवण आहे. त्याबरोबर इतर वानरांनी देखील मी इतर वानरांना देखील मी खाऊन टाकीन. आज मी तुला अलौकिक आणि महान यश प्रदान करू इच्छितो. राजन, जरी तुला इंद्र किंवा स्वयंभू ब्रह्मदेवापासून भय निर्माण झालं तरी मी जसा सूर्य अंधार नाहीसा करतो तसे ते भय देखील नष्ट करून टाकीन. मी मी क्रुद्ध झाल्यावर देव देखील धराशायी होतील. मग मानवांची काय बरं कथा? मी यमराजाला देखील शांत करीन. मी सर्वभक्षी अग्नी देखील भक्षण करीन. मी नक्षत्रांसह सूर्याला मारून पृथ्वीवर लोळवीन. इंद्राचाही वध करीन आणि समुद्र देखील पिऊन टाकीन. पर्वतांचा चक्काचूर करून टाकीन. भूमंडल विदीर्ण करून टाकीन. आज माझ्याकडून खाल्ले जाणारे सर्व प्राणी दीर्घकालपर्यंत झोपून उठलेल्या या कुंभकर्णाचा पराक्रम पाहतील. ह्या साऱ्या त्रैलोक्याचा घास घेत केला तरी माझं पोट भरणार नाही. दशरथ कुमार श्रीरामाचा वध करून मी तुला उत्तर उत्तरोत्तर सुखाची प्राप्ती करून देणारं सौभाग्य देऊ इच्छितो. लक्ष्मणासह श्रीरामाचा वध करून सर्व प्रमुख प्रमुख वानरयूथ मुख्यांना मी खाऊन टाकीन. राजन, आता तू मजेत राहा. मदिरा पी आणि मानसिक दुःख त्यागून नेहमीच्या कामांना लाग. आज माझ्याकडून राम यमलोकी धाडला जाईल आणि मग सीता निरंतर तुझ्या अधीन होऊन राहील. इथे एकशे सातावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे आठावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.